निवडणूक तज्ज्ञ Prashant Kishore यांच्या टीमसोबत सध्या Matoshree वर खलबत सुरू आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघ निहाय Prashant Kishore टीम आणि shivsena पदाधिकारी यांच्यामध्ये ही बैठक सुरू आहे. आज शिरूर, शिर्डी, मावळ आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचा कल घेतला जातोय, आढावा घेतला जातोय. प्रचार रणनीती ठरवण्याबरोबरच प्रत्येक मतदारसंघातली बलस्थानं, कमतरता यावर या बैठकीमध्ये चर्चा होतीये. या बैठकीला राज्यमंत्री दादा भुसे, अनिल देसाई, खासदार श्रीरंग बारणे, मतदारसंघातले सेनेचे आमदार उपस्थित असल्याचं कळतंय. स्वतः Prashant Kishore जे राजनीतिकार म्हणून ओळखले जातात, रणनीतिकार पक्षांचे ओळखले जातात, ज्यांनी भाजपसाठी दोन हजार चौदा मध्ये काम केलं होतं, ते सध्या स्वतः Matoshree वर उपस्थित आहेत आणि निवडणूक तज्ज्ञ Prashant Kishore टीम सोबत चर्चा करतात Matoshree वर. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, काय नेमके याविषयी आणखी तपशील कळतात?
देशात निवडणूक रणनीतिकार म्हणून प्रसिद्ध असलेले Prashant Kishore यापूर्वीच Matoshree वर हजेरी लावून गेले होते. त्यावेळी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांच्या बैठका झाल्या होत्या. त्याचवेळी त्यांनी Prashant Kishore यांनी एक अंदाज बांधला होता की युती झाली तरी काय होतं आणि युती झाल्यानंतर काय चित्र निर्माण होईल. त्यामुळं आता Prashant Kishore यांच्या टीम सोबत ज्या जेवढे शिवसेनेच्या वाट्याला आलेले जेवढे मतदारसंघ आहेत तिथली काय काय बलस्थानं आहेत, काय कमतरता आहेत, कुठल्या प्रकारची रणनीती त्या ठिकाणी आखणं गरजेचं आहे, या संदर्भातली संपूर्ण आदान प्रदान जे आहे ते या टीम सोबत सध्या सुरू आहे. सध्या शिरूर, मावळ, शिर्डी आणि नाशिक या चार लोकसभा मतदारसंघातील shivsena पदाधिकारी, खासदार यांच्यासोबत ही बैठक सुरू आहे.
ठीक, धन्यवाद कृष्णा दिलेल्या माहितीसाठी आणि या संदर्भातल्या काही ताज्या घडामोडी आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर प्रचार रणनीती ठरवण्याबरोबरच प्रत्येक मतदारसंघातली बलस्थानं, कमतरता यावर या बैठकीमध्ये आता चर्चा सुरू आहे.